लग्न, मित्राला लग्न करायचं आहे, परेशान आहे रे तो, खूप परेशान.
आज परेशान होणारच ना.
कसं काय?
अरे मांडवावाला पहा, मंडपवाला पहा, त्याच्यानंतर केटरस, मग ते केटरसमध्ये परत वेगवेगळे पाय पाहावं लागतंय.
हो हो
त्याच्यानंतर मग ते वरातीवाले, घोडावाला,
हो. अरे किती
बरं याचा खर्च किती असतो
इथे एक इव्हेंटच झालं ना.
हा, येऊन बरं त्याच्यासाठी महिना दोन दोन महिने तुम्हाला अं, त्याच्यात वेळ द्यावा लागतो. पाहुणे वेगळे, त्यांची राहण्याची व्यवस्था, म्हणजे खूप आहे त्याच्यात.
खूप डोक्याला शॉर्ट आहे लग्न म्हणजे म्हणजे ते ब- आणि थोडस जरी त्यात काही चुकलं ना का लोक लगेच चार लोक <laughs> नाव ठेवतात.
हम्म.
<laughs> चार लोकांना काय काम आहे, नावच ठेवतात ते.
खरंय.
नाही, खरं आहे दाजी, पण अं, याच्यावर काहीतरी उपाय पाहिजे हो.
आहे ना.
काय? T S T S?
हा.
अरे हो, मी T S T S विषयी ऐकलंय. त्या चॅनलवरती लग्न या विषयावरती सगळ्याच गोष्टीमध्ये माहिती दिली आहे ना, की कसं लग्न करायला पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, लग्न करताना काय गोष्टींची अं,
माहिती दिली. कुठली जुळवाजुळव करावं लागते, ही सगळी माहिती दिलेली.
हा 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 कारण की लग्नाचा अनुभव जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत येत नाही.
येत नाही.
त्याच्या आधी जर तुम्हाला त्याच्या संदर्भात काही जर व्हिडिओज किंवा माहिती मिळाली तर खरंच खूप खूप सोपं पडतं.
हा, सोपं पडतं ना.
बरोबर, करेक्ट.
हा.
पाहायला पाहिजे मग हे चॅनल, है ना?
मग हे बघायलाच पाहिजे. हा.
तुम्ही पण पहा T S T S, थोडं साधं थोडं सोपं.
करेक्ट.
शुभविवाहाची गुरुकिल्ली T S T S, आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.